नसेल जमत तर सांग,
केडीएमसी मध्ये काँग्रेस.
आम्ही यायचंच नाही. आम्ही नाही आलो तर टाळा लावायला लागेल महानगरपालिकेला. पब्लिक नाही येणार तर कोण येईल इथे?
ओ इजाज भाई, इजाज भाई हट जाओ. ओ इजाज भाई हटो, शूटिंग कर.
बेघर आहे साहेब, लोक फोन उचलत नाही. तो तुषार सोनवणे फोन नाही उचलत, वरून धमक्या देतो केस करेल. कर केस, लावून ठेवलाय उद्योग.
सुनवाई कर लो, हम लोग नहीं परेशान करेंगे. हमारी सुनवाई कर लो, हम लोग नहीं सुनवाई परेशान करेंगे. अगर हमारी सुनवाई करो, हाँ, हमारे को टेंडेंस सर्टिफिकेट दे दो, हम लोग का टेंशन खत्म हो जाए.
हमको खाली करने तैयार है, सब खाली करने तैयार है.
हम लोग को तुम लोग ने टेंशन दिए, हमने तुमको टेंशन नहीं दिए.
हम लोग तो खाली कर चुके हैं, डेढ़ साल हो गया हम लोग के पेपर जमा कर, हमको नहीं दिया हमको दे दो, हम लोग जबरदस्ती मागे लागलाय.
बारिश आती है जब म्यूनिसिपैलिटी को सब दिखता है. बारिश के हमारे बाल बच्चों की पढ़ाई चालू हो गई, वो भी खराब हो रही है.
चला. समस्या अशी आहे दादा, गेले दोन दिवस मौलवी कंपाऊंडमध्ये एक बिल्डिंगच्या गॅलरीची छत पडली आहे. तर तिथे एक मुलगी खूप बेकार म्हणजे खूप अवस्था खूप तिची वाईट आहे, ती ॲडमिट आहे. तिथले लोकांना घर खाली करायला महानगरपालिका सांगते आणि तिथली लोकं खूप चांगली आहेत, कॉपरेट करतायत की आम्ही घर खाली करायला तयार आहोत. पण जे त्यांचा हक्क आहे टेनंट सर्टिफिकेटचा, ते टेनंट सर्टिफिकेट देण्यास वॉर्ड ऑफिसर तुषार सोनवणे टाळाटाळ करत आहे. धैर्यशील जाधव तिथे जाऊन बोलून आले की तुमची राहण्याची सोय मी बी एस यू पी योजनेअंतर्गत जे काम चालू आहे तिथे करतो. ठीक आहे, त्यांची तात्पुरता ती सोय करण्यात यावी आणि त्यांना टेनंट सर्टिफिकेट देण्यात यावा. हे लोक इतके अडून बसण्यामागचं एक कारण, गेले दीड वर्ष त्यांच्या समोरच्या एका बिल्डिंगचं या लोकांनी असंच गोड बोलून खाली केलं की तुम्ही खाली करा, तुम्हाला टेनंट सर्टिफिकेट देतो, तुमची सगळी सोय करतो. ते त्यांनी अजूनपर्यंत केलेली नाही. तर असं घाणेरडं एक्झाम्पल त्यांच्यासमोर असल्यामुळे लोकांची म्हणजे लोकांची मानसिकता नाही आहे की हे लोक परत आम्हाला देणार की नाही देणार. महानगरपालिकेचा हा कारभार जे सुरू आहे एकदम भोंगळ आहे, हे थांबला पाहिजे.
तुमच्या असं म्हणणं आहे की बिल्डर आणि केडीएमसीच्या अधिकाऱ्यांची साठगाठ आहे.
असू शकते शंभर टक्के लँडलॉर्ड आणि के डी एम सीच्या अधिकाऱ्यांची साठगाठ हे करून हे बिचारे गरिबांचं घर खाली करण्यात येत आहे. तर आमची अशी मागणी आहे की त्यांना टेनंट सर्टिफिकेट देण्यात यावं आणि त्यांना त्वरित त्यांची राहण्याची सोय करून देण्यात यावं.
तुम्ही अधिकाऱ्याला भेटायला गेले होते, काय म्हणाले?
सगळे अधिकारी खुर्ची सोडून गायब आहेत. तुषार सोनवणे, धैर्यशील जाधव फोन उचलायला तयार नाही. सकाळपासून कंटिन्युअसली त्यांना मी फोन करते. तुषार सोनवणे त्यावरून धमकी देतात की तुम माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे की तुमच्यावर आम्ही गुन्हा दाखल करू माझ्यावर. आता यांचा हक्काची लढाई लढताना ते माझ्यावर गुन्हा दाखल करणार की मी यांना चितवतीये. अरे हे काय, तुम्ही माझ्यावर गुन्हा दाखल करण्याचं मागणी करून मला दाबू शकत नाही. जी हक्काची लढाई आहे ही अशीच सुरू राहील.
और किस तरह से रह रहे हो आप?
सर देखिए, हम फिलहाल तो उसी घर में रहेंगे, हम घर खाली करेंगे नहीं जब तक हमें अलॉटमेंट नहीं मिलेगा, सबसे पहली बात. दूसरी बात, मैं आप लोगों से ये रिक्वेस्ट करूंगी, महानगर पालिका से रिक्वेस्ट करूंगी कि बारिश का जो अभी टाइम चल रहा है, हमारे ऊपर बहुत ज़्यादा प्रेशर दिया जा रहा है कि घर खाली करिए, घर खाली करिए. घर खाली करके हम कहाँ जाएंगे? जैसे आपका सवाल था कि आप कहाँ गए हो, रिश्तेदार हमें कब तक रखेंगे?
तीन दिन, चार दिन, पाँच दिन हम रोज़ के खाने कमाने वाले हैं, छोटे छोटे हमारे बच्चे हैं, हम ऑटो, हमारा आदमी ऑटो चलाता है, औरतें बर्तन धो के घर चलाती है, भाड़े कहाँ से भरेंगे सर? आज हमारी कंचना मैडम हमारे साथ है, खड़ी है। जब हमारे सामने लाइफ एग्जाम्पल डेढ़ साल का है कि चलो ये इनका ये हाल है, तो आज हमारा क्या हाल होगा? आज हम ये लोग कैसे कैसे करके भाड़े भर रहे हैं, कैसे कैसे सारी चीज़ें हो रही है, वो हमारा दिल जानता है। म्युनिसिपालिटी में से कोई गया नहीं है अभी भी उस बच्ची को देखने के लिए जिसके ऊपर हादसा हुआ है, तो हम कैसे घर खाली कर दें, हमें बता दीजिए सर.
जिसको लगा है.
मौलवी कंपाऊंडमधील इमारतीत जे रहिवासी आहेत त्यांनी आरोप केला की महापालिका भोगवटा पत्र प्रमाणपत्र देत नाही आहे. काय सांगाल?
मौलवी कंपाऊंडमधील अतिधोकादायक इमारतीला याआधीच महापालिकेने नोटिसेस दिल्या आहेत आणि पावसाळ्यापूर्वी देखील नोटिसेस देण्यात आलेल्या आहेत. सदर इमारतीचा एक तुकडा शनिवारी कोसळला होता, तर त्या अनुषंगाने त्यांना आपण आवाहन केले की तुम्ही इमारत खाली करा. तिचा विद्युत पुरवठा आणि पाणी पुरवठा देखील खंडित करण्यात आला होता. मात्र त्या ठिकाणी ते रहिवासमुक्त करत नाहीत आणि जेव्हा इमारत रहिवासमुक्त होईल तेव्हा आपण तात्काळ त्यांना भोगवटा प्रमाणपत्र देऊ. त्यामुळे माझी त्यांना आवाहन आहे की त्यांनी महापालिकेला सहकार्य करून तात्काळ इमारत रहिवासमुक्त करावी. त्यांना आपण आवश्यक कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतर तात्काळ भोगवटा प्रमाणपत्र देऊ.